Rahaupdatenews.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार तसेच आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या शिफारशीने शोएबभाई खाटीक यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीच्या कार्यक्रमास राष्ट्रीय महासचिव ताहिर बेग मिर्झा, प्रदेश सचिव हसीन अख्तर तसेच मान्यवरांची उपस्थिती होती. शोएबभाई खाटीक यांनी समाजहितासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला असून शिक्षण, रोजगार आणि अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी कार्यरत राहणार असल्याचं सांगितलं. या नियुक्त्यांमुळे संघटनेच्या कार्याला बळ मिळून समाजाच्या हितासाठी अधिक प्रभावीपणे काम होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. शोएबभाई खाटीक यांना राज्यातून शुभेच्छा प्राप्त होत आहेत आणि अल्पसंख्याक विकास मंडळाचे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि सर्व राज्यातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.